मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन फायच्या घरात आपण बघतोय की सुरज चव्हाण हा असा एक चेहरा आहे, महाराष्ट्राने त्याला डोक्यावरती उचलून घेतलेला आहे. पण तो सुरज चव्हाण जो आपल्याला ऐनवेळी टीम बीकडून आपल्याला बसलेला असतो, तिकडून आपल्याला खेळतो, काही मस्ती विस्ती करतो, त्यांच्याकडे गप्पा गोष्टी मांडतो, झोपताना जेवताना आपल्याला त्यांच्यासोबत दिसतो. पण बिग बॉस हा खेळ खेळताना, टास्क खेळताना टीम एकडून का खेळतो? बऱ्याचशा जणांना तो सवाल असेल की बिग बॉस हे म्हणजे जे मेकर्स आहे, टास्क बनवणारे जे क्रिएटिव्ह टीम आहे, तर त्याला टीम एकडून का टाकतात? त्याच्यामागं खूप मोठी खेळी आहे बिग बॉसची. आता ती खेळी काय ती आम्ही आज बिग बॉसला आपण एक्सपोज करणार आहे. तर सुरुवात करूया. तुम्ही जर का सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. असेच बिग बॉसच्या रिलेटेड आम्ही व्हिडिओ घेऊन येत असतो आणि रोज लाईव्ह देखील येतो, तुम्ही नक्कीच लाईव्हला या. धन्यवाद. तर सुरुवात करूया व्हिडिओला.
अ, नक्कीच जसं भाऊनी जसं सांगितलं की आपला सूरज महाराष्ट्राची सहानुभूती इतकी आहे, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये भाऊनी हा शो नेला आहे. बिग बॉस जवळजवळ कोणी बिग बॉसला ग्रामीण भागात लोकांनी प्रेक्षकांनी नाकारलं होतं असं आपण म्हणू शकतो. तर बिग बॉस अब जसं भाऊनी सांगितलं आहे की सूरज आपला ज्यावेळेस असेल, चर्चा असेल किंवा सूरजला मार्गदर्शन मार्गदर्शन जर असेल तर बी टीममधून होत असतं. मग आपला अभिजित दादा असेल, अंकिता असेल, पॅडी दादा असेल, डी पी दादा असेल किंवा आर्या असेल, वर्षाताई असेल, हे जे बी टीमचे जे सदस्य आहेत तर सूरजला बाकी गेमबद्दल समजून सांगतात, गेमबद्दल सहानुभूती देतात की बाबा तुम्ही गेम कसा खेळला पाहिजे वगैरे. आणि <coughs> आपण टास्कमध्ये बघतो तर बिग बॉस डिक्लेअर करताना ए टीममधून त्यांना हे करतात की तुम्ही सूरज ए टीममधून खेळलं पाहिजे, तुम्ही त्यांचा भाग आहात. तर थोडंसं मला असं वाटतं की आपल्या सूरज चव्हाणनी ही टी आर पी लेवल खूप हाय लेवलला नेऊन ठेवली आहे ह्याच्यामुळं की आणि बिग बॉस आपण बघतोय की समर्थन हे ए टीमला आहे जास्त करून, की बी टीमला तुम्ही गार्डनमध्ये बसले किंवा तुम्ही कुठली नाही ते गोष्टीची चर्चा बिग बॉस त्याच्यावरती भाष्य करत असतं. तर ए टीमला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये आपल्या ह्याला देखील तिकडंच हे खेळवलं जातं आहे बऱ्याचशा टास्कमध्ये. तर हे देखील थोडंसं एक कारण असू शकतं. आता नक्की ह्यांना समर्थन मिळावं म्हणून असतंय की काय, तर भाऊ तुम्हाला अजून त्याच्याबद्दल काय वाटते नक्की?
मी तुम्हाला सांगतो नक्की काय झालं आहे असं की टीम एला अत्यंत एवढा संताप भेटतोय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांकडून, म्हणजे एवढा संताप आजपर्यंत कुठल्याच बिग बॉस मराठीच्या कंटेस्टंटला किंवा त्या ग्रुपला भेटला नव्हता. म्हणजे हिंदीमध्ये भेटलेला आहे, पण हिंदीमध्ये ऑडियन्स काय असतो, दोन भागात विभागलेला असतो. म्हणजे जो निगेटिव्ह असतो त्याच्याकडेही ऑडियन्स असतो, पॉझिटिव्ह असतो त्याच्याकडे तर असतोच. पण मित्रांनो इकडं झालेलं वेगळं, इकडं त्यांच्याकडं ऑडियन्सच नाही. म्हणजे जे निगेटिव्हवाले अगदी निगेटिव्ह गेलेले, तर त्यांना थोडंसं सिम्पती फॅक्टर किंवा मग एक थोडंसं एक चांगलं दिसावं म्हणून म्हणून सूरजला तिकडं टाकतात. आणि दुसरं एक कारण म्हणजे हे की सूरजला जर का टीम बीमध्ये टाकलं तर मग हे जे जान्हवी, ही जी अरबाज, ही जी निकी, हे अगदी खालच्या पातळीला जे जाऊन बोलतात ते ते सूरजला देखील ते बोलणार आणि ते ना बोलावं, कारण की सूरजला जर का बोलले ते तर मग महाराष्ट्राचा प्रेक्षक जो आधीच त्यांच्यावरती एवढा संतापलेला आहे तर एवढा संतापल म्हणजे गोरेगावचा सेटवरती जाऊन त्यांना म्हणन की बाबा आता बाहेर काढा यांना.
नाहीतर आम्ही शो बघणार नाही, एवढा संतापल. त्या एक कारण आहे, ते सगळ्यात मुख्य कारण आहे की जान्हवी निखिला म्हणजे ते दोघी जणी तिघा जण ते सगळे काय वैभव पण ते सगळे सूरजला बोलतील अगदी खालच्या पातळीला, आणि ते आपल्याला सहन होणार नाही, ते आपल्या प्रेक्षकांना सहन होणार नाही. आपण तो रोष तो बिग बॉसच्या शोवरती आपण दाखवू, त्याच्यासाठी त्याला टीम एमध्ये दाखवतात, तू भलेही काही नको करू सूरज, तू फक्त थांब, पण तू फक्त टीम एमध्ये थांब, तू काहीच नको करू, असं त्यांचं एक बिग बॉसचं एक तो खेळी आहे. पण किती दिवस किती दिवस त्यांना अडवत राहणार सूरजला, तुम्ही त्यांच्यापासून किती दिवस अडवत राहणार? त्यांनी फ्रेंच फ्राईजच्या टास्कमध्ये बघितलं असेल की सूरज हा कसा खेळू शकतो, हा अगदी उत्तमरित्या खेळाडू जो खेळणारा आहे त्याला तुम्ही का लपवून ठेवता ते, आणि नंतर जर का तो खेळत नसेल नंतर तुम्हीच बिग बॉसच तो बोलणार की सूरज तुम्ही खेळत नाही म्हणून तुम्ही घराच्या बाहेर जावा. म्हणजे हे चुकीचं चालू आहे जे काही बिग बॉसमध्ये चालू आहे, टीम एला वाचवण्यासाठी चालू आहे. म्हणून आम्ही सांगतो बिग बॉस तुम्ही लाईव्ह चालू करा, तुम्ही अनसीन अनदेखा जास्त दाखवा, तुम्ही जो भाग आहे तो जास्त दाखवा, कारण की जी जान्हवी असेल, निकी असेल, त्यांची थोडीफार चांगली बाजू देखील असेल ना, ती देखील आम्हाला बघायला मिळेल. जो वैभव असेल, जो म्हणतोय मला बदलायचं, त्याची देखील चांगली बाजू आम्हाला बघायला मिळेल. तुम्ही नक्कीच चालू करा, तुमचा जो प्रेक्षकांचा जो रोष असेल, जो संताप असेल, तुम्ही नक्कीच खाली कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. तुम्हाला काय वाटते का सूरज टीम के कडून खेळतोय? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.